पुण्यामध्ये या संपूर्ण पावसाळ्याच्या सीझनमध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, बऱ्यापैकी धरणं भरली, मात्र असं सगळं असून सुद्धा पुणेकरांचा पाणी प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाहीये. सध्या मी कोथरूडमध्ये उभी आहे. कोथरूडचं गुरुजन नगर जो आहे तो भाग संपूर्ण गेल्या अनेक दिवसांपासून, खरं तर वर्षभरापासून पाणी टंचाईला मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतंय. आणि आता जर पाहिलं तर या गुरुवारी पाणी पुरवठा बंद होता, टाक्यांची साफसफाई वगैरे अशी दुरुस्तीची कामं होती, त्यामुळे गुरुवारी पाणी पुरवठा पुणे शहराचाच बंद होता. त्या गुरुवारनंतर आजपर्यंत म्हणजे आपण बघतोय गेले 2.5 दिवस झाले जवळपास पाणीच आलेलं नाहीये. म्हणजे बुधवारी भरून ठेवलेलं जे पाणी होतं त्यावरती या सगळ्या महिला आतापर्यंत 3 दिवस झालं घर चालवताना दिसतायत. काय ताई नेमका प्रॉब्लेम आहे तुमच्या इथला आणि किती वेळा अशा पद्धतीने तुम्हाला पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं?
जवळजवळ वर्ष 2 वर्ष झाले हा पाण्याचा प्रॉब्लेम आहेच. आता खूप दिवस झाले आणि आज 3 दिवस झाले, म्हणजे 3 ते 4 दिवस झाले पाणी शुक्रवारी कमी दाबाने येणार म्हणून सांगितले, पण अजूनही पाणी काहीच आलेलं नाही आहे. आणि जर टँकर बोलवायचं म्हणतात तर टँकर जरी बोलवला तरी घरं छोटी आहेत, साठा कुठं करून ठेवणार? टाक्यांमध्ये तर ते पाणी भरता येणार नाही. मग हा कधी पाणी येणार आणि व्यवस्थित कधी रुटीन चालू होणार? एका तासांमध्ये सगळ्या टाक्या भरल्या जात नाही. जे मोटरी लावतात त्याच्यामुळे दुसऱ्यांकडे पाणी जातच नाही. मग त्याच्यामुळे पाणी त्यांनी व्यवस्थित सोडलं पाहिजे. निदान अर्धा दिवस तरी त्यांनी पाणी सोडलं पाहिजे किंवा सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास असं तरी रुटीन कायम ठेवलं पाहिजे.
म्हणजे हा नेहमीचा प्रश्न आहे की दिवसाला खूप कमी वेळासाठी पाणी येतं, अगदी तासाभरासाठी पाणी येतं. मात्र आता जर आपण पाहिलं तर जसं तुम्ही सांगताय बुधवारी पाणी भरलं होतं आणि अजूनही पाणी आलेलंच नाहीये. आज शनिवार आहे, म्हणजे तुम्ही जवळपास 3 दिवस झालं भरलेलं तेवढ्याच पाण्यात दिवस काढताय.
तेवढेच पाण्यात आम्ही दिवस काढतोय. मग आणि जर पाणी जायचं असेल ना, तर त्यांनी आदल्या दिवशी जरा प्रेशरने सोडायला पाहिजे ना, तर खूप कमी दाबाने असतं. मग आमच्या टाक्या भरल्या जात नाही, घरातही साठा होत नाही आम्हाला पाण्याचा. मग काय करणार आम्ही? असं होतं ना. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला पाण्याला पण प्रॉब्लेम येतो. मग.
कोथरूडचा हा प्रॉब्लेम आहे. कोथरूड एक तर हार्ट ऑफ the city आहे. ते प्रॉब्लेम असून सुद्धा पाणी अजिबात येत नाही. आणि दुपारी 1 वाजता गुरुजनमध्ये निम्मी लोक नोकरीला जातात, त्याच्यामुळं ती लोक पाणी कशी भरणार? एक तर आम्हाला सकाळची वेळ द्या आणि 2 तास तरी पाणी द्या. आमचा हा प्रॉब्लेम आहे. आणि हे 2 वर्ष झाले असं चालू आहे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं. आणि सगळीकडं टाक्या वगैरे भरायला वगैरे माणूस किती पाणी भरून ठेवणार ना? हा 5 दिवस झाले आज पाणी नाही अक्षरशः. कसं काय आम्ही भागवायचा हा प्रश्न आमच्या पुढे आहे. तर त्याचं तुम्हाला असं नाही का वाटतं तुम्ही काहीतरी सहकार्य करावं.
आता 4 दिवस झालं जवळपास पाणी नाहीये. पिण्याच्या पाण्याचं कसं करताय मग तुम्ही?
पिण्याचं पाणी आम्ही तर काल झार घेऊन आलो पाण्याचा, कारण कसलंच पाणी नव्हतं. शुक्रवार सोडायचा होता आणि जेवायला बसून पाणीच नव्हतं कसलंच. मुलांना पियाला पाणी नाही, शाळेत आले. मग आमच्या मालकांना सांगितलं, झार घेऊन आले ते.
पाणीच नाही, कसलंच पाणी वापरायला नसतंय आम्हाला.
किती अडचणींना सामोरं जावं लागतंय पण, कारण सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
आम्ही तर खूपच खूपच, कारण की प्रेशरनी पाणी येतच नाहीये. मेन गोष्ट, जे वरती राहतात त्यांना खूपच प्रॉब्लेम आहे.
हो हो, खरंच आहे.
टाक्या भरत नाही, काही भरत नाही, भरून भरून किती भरणार? आलं आज दुपारी 3 वाजता पाणी येतं, 4ला जातं, दुसऱ्या दिवशीच तेव्हा येतं आम्हाला पाणी. मग आम्ही करणार काय त्याच्यात? आमचे मुलं जातात शाळेत, मिस्टर जातात नोकरीला, करणार काय? मग तुम्ही एकच टाइम ठेवा, सकाळचं ठेवा, प्रेशरनी ठेवा पाणी व्यवस्थित, आमची कामं पण होऊ शकतात. बाकीचे नोकरीला जाणार आहेत ते पण व्यवस्थित जाऊ शकतात, कामं पण होतील ना सगळ्यांचे, लेडीज पण जातात कामाला, मग पाणी तर पाहिजेच.
आणि पाणी जरी सोडलं तरी ते शुद्ध नसतं. नुसतं म्हणतात टाक्या साफ करायच्या, हे करायचं, पण पाणी अशुद्धच असतं. कितीतरी वेळेस गाळ साचलेला असतो, त्या टाक्या साफ कधी होतात? नुसतं फक्त पाणी बंद करतात, पण टाक्या तर साफ झालेल्याच नसतात. अशुद्ध पाणी येतं कसं काय मग? ते आलं नाही पाहिजे. आता आजारी का पडतात? त्याच्यामुळेच पडतात. मुलं एकदा सर्दी झाली की ती 15-15 दिवस, महिना महिनाभर जातच नाही.
खूप आजारी, खूप आजारी.
त्याच्यामुळे ते पाणी स्वच्छच पाठवा, जे काय पाठवायचं ते सप्लाय करायचा तो.
मुळात आपण जर बघायला गेलो तर कोथरूडमध्ये आत्ताच्या घडीला 3 खूप मोठे नेते आहेत. अक्षरशः राष्ट्रीय स्तरावरचे नेते आपल्याकडे आहेत. चंद्रकांत दादा आहेत, मेधा कुलकर्णी आहेत. असं सगळं असताना स्वतः मुरली अण्णा आहेत, त्यांच्याच वॉर्डमध्ये इतक्या गंभीर समस्या आणि अगदी मूलभूत समस्या असणं हे किती विरोधाभास वाटतं.
या देशात सामान्य माणसाला न्याय आहे का? फक्त त्यांनी मतदानापुरता तो राजा होतो, नंतर काय? आज जर एवढे मंत्री संत्री इथं आलेले आहेत, यांनी काय केलं आजपर्यंत इथं येऊन? एकदा निवडून गेल्यानंतर हे तोंडही दाखवत नाहीत लोक. यांच्या कार्यालयात जावं भेटायला ते भेटत पण नाही. निवेदन दिलं तर निवेदनाचं पुढं पुटअप पण काय केलं झालं त्याचंही कळवत नाही. मला एक गिरीश बापटांची एक आठवण येते, त्यांना जर एखादं निवेदन दिलं तर त्याचं उत्तर यायचं की तुमची अशी अशी सोडवणूक केलेली आहे, असं असं एक 4 वेळीचं पत्र यायचं. आत्ताचे नेते मंडळ हे BJPची कुठल्या ह्याच्यातनं आले तेच कळत नाही, काहीच करत नाही. आता एवढी मोठी सोसायटी, आरोग्याचा प्रश्न इतका बिकट आहे इथं. मी स्वतः घनकचऱ्यांचे उपायुक्त संदीप कदम आणि बाबा इनामदार यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी रोज गल्ल्या साफ करायचा कार्यक्रम चालू केला. इतका आहे की तो छोटा हत्ती भरून निघतो, इतकी घाण आहे इथं. आता सांगा, हे लहान मुलं आहेत, वयस्कर लोक आहेत, किती रोगरागी आहे ह्याची जबाबदारी कोणाची ही? बरं, इथं या भागामध्ये आरोग्याची कोठी आहे, ते लोक येतच नाहीत कामाला. म्हणून यांचा आमचा काय संबंध नाही, ही खाजगी आहे, ही खाजगी नाही आहे. त्यांना पटवून दिलं मी की तुम्ही नीट अभ्यास करा, ही खाजगी आहे का, ही कॉर्पोरेशनची जागा आहे, कॉर्पोरेशनला आम्ही टॅक्स भरतो, याचं भाडं भरतो कॉर्पोरेशनला, पण कोणी झाडाला सुद्धा येत नाही, झाडलं तर कचरा गोळा करत नाही, कचरा गोळा केलेला उचलत नाही. मी सारखे मेसेज करत असतो त्यांच्याकडं, तेव्हा त्याच्या पुढं कुठं काही ना काहीतरी काम करतं. मग हे दरवेळेला बैलगाडीला कसं बसल्यानंतर बैलाला पाय घालून पळवायचं, तसे प्रशासनाला पळवावं का?
प्रशासन जर पगार घेतंय तर त्याची जबाबदारी नाही आहे का या सोसायटीमध्ये यावं, आपण झाडलोट करावी, पाण्याचा प्रश्न असेल तर पाणी प्रेशरने दिलं. एक तासामध्ये एवढा लोकांचं प्रेशर होऊ शकेल का? एकच तास येतं पाणी आणि दुपारच्या वेळेत पाणी उपयोग काय आहे? सगळे लोक कामगार आहेत, काही शिक्षक आहेत, काही कॉर्पोरेशनचे सेवक आहेत, काही रिटायर नाही करू शकत एक तासामध्ये. त्याची वेळ बदलावी आणि हे जे नेते मंडळी इथून निवडून गेले ना आमच्या मतावर, तर जरा त्यांनी इथं आठवड्यातनं नाही निदान महिन्यातनं तरी एक तास यावं इथं, एवढी माझी रिक्वेस्ट राहील.
काय सांगाल एकंदरीत हा सगळा पाणी प्रश्न इतका बिकट आहे आणि कोथरूडमध्ये म्हणजे अगदी मुख्य भाग आहे, मध्यवर्ती भाग आहे, असं नाही की ग्रामीण कुठला एरिया आहे म्हणायला गेलं तर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वस्त्यांमध्ये इश्यू आहे, सोसायट्यांमध्ये, पॉश सोसायट्यांमध्ये सुद्धा हाच इश्यू आहे. पुणे महानगरपालिका कुठे कमी पडते असं वाटतं?
हे प्रशासन नाही आहे आणि हे सरकार सरकार नाही आहे, तर हे दोघं पण राक्षस आहेत. हे एकमेकांपासून स्वतःला असं हे करतात की कोण जास्त पैसा खाईल. ह्यांना फक्त नागरिकांचा टॅक्स घ्यायचा आहे. नागरिकांनी टॅक्स भरल्यानंतर त्याच्याबद्दल त्यांना काम करायचं नाही आहे. राक्षसासारखं फक्त नागरिकांना ते फक्त बोच करता येईल. आज तुम्ही बघता की कोथरूडसारख्या सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे हा गुरुजन सोसायटी, गुरुत्तम सोसायटी. तर इथं पाण्याचा प्रश्न इथं उपलब्ध झालेला आहे. त्यानंतर इथे कचरा वेळेवर उचलत नाही आहेत. डासांची संख्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आज ही लोकवस्ती इथे 1,500 ते 2,000 लोक राहिला आहेत आणि तरीसुद्धा प्रशासन इथे लक्ष देत नाहीये. प्रशासनाचं फक्त एवढंच काम आहे की तुम्ही पैसे गोळा करा फक्त टॅक्स देऊन, आणि पैसे गोळा नाही केली तर त्यांना त्रास द्या, लोकांना दंड मारा, पण लोकांची जी मूलभूत सुविधा आहे ते करतच नाहीयेत. आज इतकं मोठ्या प्रमाणामध्ये सरकार यांचं चालतंय. सरकार फक्त सांगते की आम्ही काम करतोय, काम करतोय, ग्राउंड लेवलला काहीच काम करत नाहीये. नागरिकांना बोच करण्याचं काम हे सरकार आणि हे प्रशासन करत आहे.
नक्कीच आपण बघतोय की हा जो मुद्दा आहे तो प्रचंड बिकट झालाय, कारण गेले 4 दिवस जर पाणी आलेलं नाहीये. जरी 4 दिवसांचा हा विषय असेल तरी हा विषय अगदी वर्ष दीड वर्षांपूर्वीपासून चालत आलेला आहे, कारण खूप दिवसांपासून या भागाला पाणी पुरवठा हा प्रचंड कमी दाबाने होतोय, कमी वेळासाठी होतोय. त्यामुळेच आज कुठेतरी हे नागरिक जे आहेत ते संतप्त पद्धतीने अशा प्रतिक्रिया समोर येताना त्यांच्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहायला गेलं कोथरूड हा सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे असं आपण म्हणू शकतो, कारण या ठिकाणी एक राज्यसभेचे खासदार आहेत, दुसरे केंद्रीय राज्यमंत्री आहेत, तिसरे आमदार आहेत जे आता मंत्री सुद्धा आहेत. असं सगळं असताना या वॉर्डमध्ये अशा पद्धतीच्या अगदी मूलभूत सुविधा सुद्धा नसणं हे खरंच खूप मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. अर्थात पाण्याचा प्रश्न जो बिकट झालेला आहे त्यावरती आता पुणे महानगरपालिके नेमकी कधी या सगळ्यामध्ये लक्ष घालते हे पाहणं महत्त्वाचं असणार. आणि या गृहिणींचा जो काही प्रश्न आता निर्माण झाला की आम्ही जगायचं कसं, पाण्याच्या विना आम्ही आमचं सगळं कसं मॅनेज करायचं, हा प्रश्न नेमका कधी सुटतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात टँकर यांनी बोलवलेला आहे, गेला बराच वेळ झाला या ठिकाणी टँकरची मागणी केली आहे, महानगरपालिकेला सांगितलंय. टँकरचं मध्येच कुठेतरी गाडी फेल झाली आहे म्हणून तो टँकर अजूनही पोहोचलेला नाहीये. आता त्याच्या बदली दुसरा एक टँकर येणार आहे. टँकरनी असं किती दिवस पाणी पुरवठा करणार आणि जो टँकरनी पाणी पुरवठा केल्यामुळे जो मूळ मुद्दा आहे, मूळ प्रश्न आहे तो सुटणार का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत असलेले पाहायला मिळतात.
अखेर 4 दिवसांनंतर टँकर पोहोचलाय. ब्रेक फेल किंवा गाडी फेल झाली होती, काहीतरी झालं होतं आणि त्याच्यानंतर आता टँकर आलाय. 4 दिवसांनंतर या संपूर्ण एरियाला आत्ता पाणी मिळताना दिसतंय. 3 टँकर मागवलेले होते, 3 पैकी एकच सध्या आलेला आहे. बाकीच्या 2चं काय होणार आहे हे माहित नाहीये. काय सांगाल, आता 4 दिवसांनी पाणी भरायला मिळतंय, एकच टँकर आहे तो सुद्धा.
एकच टँकर आलाय, पण आता त्याच्यात आलंय पाणी, मग त्याच्यामुळे आम्ही भरतोय टँकरनी. आता पाणी आता कधी येईल ते माहित नाहीये आम्हाला,
म्हणून एकच टँकर आला तरी प्रत्येक घराला किती पाणी मिळणार आहे?
नाहीच पुरू शकत पाणी.
नाही, एक एक बादली किती पुरणार ना?
हा.
एक एक बादली पाणी नाही पुरणार, कारण की बरेच सोसायटी खूप मोठी आहे ना, तर पाणी जास्त लागेल. एक टँकरने काही होणार नाही. एक एक बादली हे आता तात्पुरतच म्हणावं लागेल याला, बाकी काय दुसरं बोलू शकत नाही.
नक्कीच आपण बघतोय या परिसरामधल्या लोकांनी जवळपास 2-2 दिवसांपासून आंघोळी करायला सुद्धा पाणी नाहीये अशी परिस्थिती आहे. आज आता हा टँकर आला, या टँकर मधून प्रत्येकाच्या वाट्याला फक्त 2 हंडे किंवा 2 बादल्या इतकंच पाणी जे आहे ते या संपूर्ण परिसराला आता मिळणार आहे. माझ्या बरोबर काही लहान मुलं आहेत जी खरं तर आज शाळेतही गेली नाही. तुम्ही शाळेत गेला होता का?
नाही,
नाही गेलात?
4 दिवसापासून पाणी नाही आणि आमची आंघोळ पण नाही, म्हणून आम्हाला शाळेत पण जायला वेळ नाही आणि पाणी पण नाही आले म्हणून.
4 दिवस आम्ही आंघोळ,
पाणी नाही आलं म्हणून तुम्ही शाळेत नाही गेलात?
नाही आलं.
किती दिवस झाले?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
हा,
आंघोळ किती दिवस झाले नाही केली?
4 दिवस नाही केली, गुरुवारपासून नाही केली आम्ही.
आंघोळच नाही केली?
नाही गेली.
नाही.
अरे बापरे,
गुरुवारपासून नाही आंघोळ.
मग शाळेत ओरडत नाहीत का असं सुट्ट्या झाल्या एवढ्या म्हणून?
नाही, ओरडतात, मार पण खावा लागतो.
पण काय करणार आता, पाणी नाहीये.
हम्म.
आता पाणी आलंय, मग आता आंघोळ करून उद्या.
आणि अंगाचा पण वास येतो ना, त्याच्यामुळे म्हणून शाळेत गेलो नाही, वास येईल म्हणून.
नक्कीच आपण बघतोय की हा प्रश्न पाण्याचा किती भयंकर आहे हे आपण समजू शकतो की मूलभूत सुविधा आहे पाणी म्हणजे, आणि पाणीच आपल्याकडे नाहीये, घरातली कामं होत नाहीयेत, पिण्यासाठी पाणी नाहीये, पिण्यासाठी सुद्धा 20-20 लिटरचे जार मागवावे लागतात. पुण्यासारख्या कोथरूड सारख्या मध्यवर्ती भागात हे घडतंय. कुठे एखादा आउटसाइडचा एरिया नाहीये, ग्रामीण भाग नाहीये, पुण्यासारख्या शहरामध्ये हे घडतंय. याच्यावरती कुणाला विश्वास बसणार नाही. जुलै महिना चालू आहे, धरण साखळी क्षेत्र बऱ्यापैकी भरलेलं आहे. असं सगळं असताना इथल्या लहान मुलांना शाळेत जाता येत नाही, अनेकांना कामावर जाता येत नाहीये, का तर आंघोळ करायला सुद्धा पाणी नाहीये.
आणि ही कपडे जी आहेत ती 4-4 दिवसांपासून कपडे तशी जशी साठवून ठेवलेली आहेत. असं सगळं असताना आता एक टँकर आलाय. अर्थात टँकर आल्यामुळे या समस्या सुटणार नाहीयेत. मूळ जी समस्या आहे की पाणी का येत नाही किंवा इतक्या कमी दाबाने पाणी का येतं, यावरती खरं तर पुणे महानगरपालिकेने काम करणं, विचार करणं आणि अंमलबजावणी करणं खूप जास्त गरजेचं आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे या सगळ्या प्रश्नांना, या मूलभूत प्रश्नांना सुद्धा प्रचंड महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आता हे प्रश्न नेमके कधी मार्गी लागतात आणि कोथरूडकरांचा हा जो काही पाणी टंचाईचा प्रश्न आहे, जो पुण्यातल्या अनेक भागांमध्ये हाच असाच प्रश्न असलेला पाहायला मिळतोय. पाणी प्रश्न जी मूलभूत समस्या आहे ती तरी पुणे महानगरपालिकेला सोडवण्यात त्यांना यश येत आहे का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP news marathi, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.